वंदे वंदे. धन्यवाद. या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं मी या ठिकाणी जाहीर करतो.
आपल्याकडं समाजाच्या प्रती ऋण व्यक्त करण्याची अनादिकालापासूनची प्रथा आहे. आपल्या समाजा प्रत्येक समाजाची प्रथा आहे. भावनिक असणारा हा देश आहे.
यांच्या पवित्र पावन स्थानावरती उभे आहोत. कधी कधी मी विचार करते की माझं भाग्य किती अहो भाग्य की ही जन्म घेण्यासाठी मला भारत भूमी मिळाली. त्याही भारतभूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या चरण स्पर्शाने पावन झालेला महाराष्ट्र राज्य मिळाला. त्यातही पुणे राज्य, पुणे जिथे शिवाजी महाराज जन्मले, आणि त्यातही अहोभाग्य की राजगुरुनगर जिथे आपले राजगुरु जन्मले. आणि यावर अजून भाग्य किती, आणि यावर अजून पुढे आपण डिसाईड करायचं की आपण या मातृभूमीसाठी काय करायचं. फक्त दुसऱ्यांकडून देशप्रेम, दुसऱ्यांचं देशप्रेम ऐकायचं की आपणही त्याच्यामध्ये काहीतरी खारीचा वाटा द्यायचा. असो, आताच आपल्या सरांनी सांगितलं सव्वीस जुलै काय इम्पॉर्टन्स. आतापर्यंत आपण फक्त ऐकायचो की कारगिल दिवस आहे, कारगिल दिवस आहे, पण त्याची बेसिक.
नमस्कार मित्रांनो, आता तुम्हा आम्हा सर्वांचा Focus maharashtra येत आहे आणखीन एक भव्य स्वरूपात. आम्ही आमचं ब्रीदवाक्य बुलंद आवाज अतूट विश्वास या शब्दाला जागण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो आणि आमच्या शब्दाला जागतो सुद्धा. आम्ही आपल्याला आपल्या खेड जुन्नर आंबेगाव परिसरातील सर्व ताज्या घडामोडी कायम तत्परतेनं पोहोचवत असतोच. मात्र आता आम्ही आपल्या सोबतच फक्त युट्यूबच नव्हे तर वाचनीय स्वरूपात सुद्धा उपलब्ध आहोत. त्याचबरोबर आम्ही आपल्याला उपलब्ध करून देत आहोत आणखीन एक छान व्यासपीठ, ते म्हणजे आपल्या व्यवसाय वाढीचं. तर मित्रांनो, आपल्या व्यवसायाची जाहिरात करा फक्त Focus maharashtraवर, तेही यूट्यूब व वाचकीय अशा दोन्ही प्रकारात, अगदी तुमच्या बजेटमध्ये, अत्यंत कमी पैशांमध्ये. तर मग आजच भेट द्या आमच्या संकेतस्थळाला. आमचं संकेतस्थळ Focus maharashtra dot com, तसेच आमचा संपर्क क्रमांक आठ दोन सात पाच चार सात दोन नऊ सहा नऊ.
तर वीर नारी यांच्याकडूनही या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण केलं जाईल. रेखाताई रौंदळ आणि प्रतीक्षाताई लांडे या भगिनींना मी या ठिकाणी विनंती करतो, आपल्या हस्ते या ठिकाणी वीर जवानांना पुष्पचक्र अर्पण करावं. त्यानंतर आदरणीय बबनराव बोराडे साहेब आणि टोपे साहेब या दोघांना मी विनंती करतो की आपल्या हस्ते या ठिकाणी वीर जवानांना आपण पुष्पचक्र अर्पण करावं.
त्यानंतर आदरणीय टेमगिरे साहेबांना मी या ठिकाणी विनंती करतो, आपण या ठिकाणी उपस्थित होऊन वीर जवानांना या ठिकाणी पुष्प चक्र अर्पण करावं.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.